शिवजयंती तारखेनुसार साजरी करायची की तिथीनुसार, यावर अद्यापही ठाम असं उत्तर समोर येऊ शकलेलं नाहीये. पण त्यामुळेच का होईना समस्त शिवप्रेमींना आपल्या लाडक्या राजाची जयंती वर्षातून दोनदा साजरी करण्याची संधी मिळते. त्यामुळे ही संधी हेरून आज सतरा मार्चला राज्यातच नव्हे तर देशभरात आणि जगभरात जिथे जिथे शिवप्रेमी आहेत त्यांच्याकडून उत्साहामध्ये शिवजयंती साजरी केली जाते. एकीकडे आज तिथीनुसार शिवजयंतीच्या निमित्तानं विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले जात असताना दुसरीकडे मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांनी या दिवसाचं निमित्त साधत सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त केल्या. इथे प्रबोधनकार ठाकरे यांनी तारीख आणि तिथीबाबत मांडलेल्या वक्तव्यावरून, त्याशिवाय शिवचरित्राचा आपल्यावर झालेल्या प्रभावावरून राज ठाकरेंनी आपल्या पोस्टमध्ये भाष्य केले. ठाकरे नेमकं काय म्हणाले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. Raj Thackeray लिहितात की आज महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीनुसार जयंती. दरवर्षी महाराजांची जयंती तिथीनुसार आणि तारखेनुसार साजरी होते. यावर मध्ये मध्ये वाद पण होत असतात. खरं तर महाराजांची जयंती ही तीनशे पासष्ट दिवस साजरी व्हायला हवी, इतके महाराज लोकोत्तर पुरुष होते. पण तीनशे पासष्ट दिवस साजरी करायची म्हणजे शिवचरित्रातून तीनशे पासष्ट दिवस काही ना काही बोध घेऊन रोजच्या आयुष्यात मार्गक्रमण केलं पाहिजे. वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्याचं स्वप्न पाहायचं, त्याची ध्येय धोरणं आखायची आणि स्वतःच आर्थिक चलन आणायचं. फारसी भाषा नाकारून स्वतःचा मराठी शब्दकोश निर्माण करायचा. पुढे एक एक किल्ला जिंकायचा आणि लहान वयातच पिछेहाट सहन करायची. हे करताना आपल्या सोबतच्या सहकार्यांचं मनोधैर्य कुठेही खचू द्यायचं नाही. याला एक अद्वितीय प्रतिभाच असली पाहिजे. महाराजांच्या आयुष्यात मधला एक कालखंड असाही जाणवतो की त्यात फार काही घडत नाही असं वरवर बघणाऱ्याला वाटेल, पण त्याच काळात महाराजांनी खूप पुढची आखणी केली होती. आमचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे म्हणायचे तसं जेव्हा बाहेर वादळ असतं तेव्हा शांत आत बसून शक्ती साठवून ठेवावी आणि जेव्हा बाहेर शांतता असते तेव्हा आपलं वादळ निर्माण करावं. महाराजांच्या आयुष्याकडे बघितलं की नेहमी कुतूहल वाटतं की ही समज इतक्या लहान वयात कुठून आली असेल. आजकाल छोट्या छोट्या पिछेहाटीने किंवा नकारानं नैराश्य येण्याच्या काळात प्रत्येकानं वर्षातून एकदा तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राचं पारायण केलं तर इतक्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा महाराजांनी किती शांतपणे स्वराज्य उभं केलं हे जाणवेल आणि मग असली किरकोळ नैराश्य कधीच येणार नाही. माझ्या संपूर्ण आयुष्यावर शिवचरित्राचा प्रभाव आहे, त्यामुळे कधीच नैराश्य, नकारात्मकता मला स्पर्शून पण जात नाही आणि झटपट यशासाठी कुठलाही शॉर्टकट सुद्धा मला घ्यावासा वाटत नाही. मला जे योग्य वाटतं ते मी विचारांती बोलतो आणि हे करताना महाराष्ट्र घडवण्याचं माझं जे ध्येय आहे त्यावरची अगाध श्रद्धा टिकून राहते. हे सगळं शिवचरित्रानेच मला दिलंय. जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवण्याची प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांकडून सदैव मिळत राहू दे हीच इच्छा. छत्रपती शिवाजी महाराज या अलौकिक नायकाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मानाचा मुजरा. Raj Thackeray.
दरम्यान सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे आज राज्यभरातच नव्हे तर देशभरात विविध ठिकाणी तिथीनुसार साजऱ्या होणाऱ्या शिवजयंतीच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा करण्यात आलेलं आहे. आपल्याकडे सुद्धा असे काही कार्यक्रम आयोजित केले असतील तर त्याचे फोटो आणि व्हिडिओ शेअर करताना इंस्टाग्रामवर, फेसबुकवर loksatta live या पेजला टॅग करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला देखील आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.